शुक्रवारी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर EPS-95 पेन्शनधारकांचा प्रचंड मोर्चा निघाला. 78 लाख EPS-95 पेन्शनधारकांच्या न्याय मागण्यांसाठी निवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपली उपस्थिती दाखविली आहे. गेल्या 9 वर्षांपासून सतत संघर्ष करत असलेल्या या ज्येष्ठ नागरिकांची मुख्य मागणी किमान पेन्शन वाढ, महागाई भत्ता, वैद्यकीय सुविधा आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार उच्च पेन्शन लाभ मिळणे हा आहे. हा मोर्चा म्हणजे फक्त आवाज नाही, तर वयाच्या 60+ पेन्शनधारकांची जीवनीय लढाई आहे.
लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवार सकाळपासूनच हजारो EPS-95 पेन्शनधारकांचा मोर्चा दिसून आला. EPS-95 राष्ट्रीय आंदोलन समितीच्या नेतृत्वाखाली निवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी रस्त्यावर उतरत आपल्या मागण्यांसाठी आंदोलन केले. गेल्या 9 वर्षांपासून या पेन्शनधारकांची न्याय मागणी मान्य करण्यासाठी राष्ट्रीय आंदोलन सुरू आहे. गेल्या 4 मार्च 2020 आणि 5 ऑगस्ट 2021 रोजी EPS-95च्या शिष्टमंडळाने खासदार हेमा मालिनी यांची भेट घेतली, जिथे सकारात्मक आश्वासने मिळाली होती, परंतु अद्याप प्रश्न सुटलेले नाहीत. त्यांच्या मागण्या स्पष्ट आहेत की किमान पेन्शन 1000 रुपयांवरून 7500 रुपये प्लस महागाई भत्ता वाढविणे, EPS-95 पेन्शनधारक आणि त्यांच्या पतीपत्नींसाठी मोफत वैद्यकीय सुविधा, सर्वोच्च न्यायालयाच्या 4 ऑक्टोबर 2016 आणि 4 नोव्हेंबर 2022च्या निर्णयानुसार उच्च पेन्शन लाभ, EPS नसलेल्या पेन्शनधारकांसाठी 5000 रुपये पेन्शन. या पेन्शनधारकांची स्थिती अत्यंत दयनीय आहे. कमी पेन्शन रक्कम आणि वैद्यकीय सुविधांचा अभाव यामुळे दररोज 200 ते 250 पेन्शनधारकांचा मृत्यू होत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करताना पेन्शनधारकांनी स्पष्ट केले की केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त, दिल्ली यांना दोन विशेष पत्र पाठविण्यात आली आहेत, ज्यात त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी विनंती केली आहे. मोर्चामध्ये सहभागी झालेल्या ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले की आम्ही फक्त न्याय मागत आहोत, मोठ्या मागण्यांशिवाय फक्त आमच्या वयोवृद्ध जीवनासाठी एक सुरक्षित भविष्य हवे. या मोर्चात नागरिकांचा उत्साह, शांततापूर्ण आंदोलन आणि न्यायासाठीची जिद्द स्पष्ट दिसून आली. EPS-95 पेन्शनधारकांच्या हक्कांसाठी हा मोर्चा फक्त लातूरसाठी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशभरातील 78 लाख पेन्शनधारकांसाठी एक संदेश देणारा ठरला.
लातूरमधील EPS-95 पेन्शनधारकांचा प्रचंड मोर्चा हा न्याय मागण्यांसाठी सतत संघर्ष करीत असलेले हे ज्येष्ठ नागरिक आजही आपल्या हक्कांसाठी आवाज उठवत आहेत.